सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आताचा खूप महत्त्वाचा विषय आहे की मुलांचा विषय होता की सर, जेव्हापासून CP Mumbai बॉईजचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड चालू झालं आहे तेव्हापासून मुंबईचं क्लायमेट कशा पद्धतीनं आहे आणि मुलांना मार्क कशा पद्धतीनं पडत आहेत याच्यावरती थोडंसं व्हिडिओ मार्गदर्शन करा किंवा एकंदरीत आता क्लायमेट काय आहे तुम्हाला मुंबईचं, कारण सध्या मी मुंबईमध्येच आहे, गेले 2 दिवस झालं मुंबईमध्ये आहे. एकंदरीत वेगवेगळ्या गोष्टी भेटागाठी चालू आहेत, माझे पण काही कामं होती पेंडिंग, ते सुद्धा मी करत आहे आणि आता चालल्यानंतर तुमच्यापर्यंत संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याचबरोबर मुलींचं सुद्धा कारागृहाचं ग्राउंड कशा पद्धतीने सुरू आहे ह्याची सुद्धा इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्याच पद्धतीने आज सकाळपासून एक व्हिडिओ जो महत्त्वाचा होता, जेणेकरून मुलांचं CP मुलांचं ग्राउंड कधी संपेल, नंतर लेखी परीक्षा कधी होईल, CP मुंबईचं कारागृहाचं ग्राउंड कधी सुरू होईल याची संपूर्ण इन्फॉर्मेशन त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सकाळी दिलेले आहे. तुम्ही जर ते पाहायला नसेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन होईल, त्या आयकॉनवरती टच करा, आज सकाळचा व्हिडिओ तुम्हाला दिसून जाईल. तर खूप महत्त्वाचा विषय आहे CP मुंबईची पोलीस भरती. सुरुवातीच्या पिरियडमध्ये भर पावसामध्ये खूप मुलांचा हाल झालेला सुद्धा आम्ही सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेले होते, कारण मुलांच्या अवस्था कशी होत आहेत, त्यांना टॉयलेट असेल, वॉशरूम असेल किंवा एकंदरीत राहण्यासाठी खाण्यासाठी काय कशा पद्धतीने त्यांचा हाल झालेला हे सगळं पूर्णपणे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवलेलं होतं. जर बघायला गेलं तर आत्ताच्या घडीला ज्यावेळेपासून कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू झाले, मुलांचं 11 ते 17 तारखेपर्यंत 62,000 मुलांचं ग्राउंड जरी होणार असलं तरी 11ला 7,000 मुलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे, 12 ऑगस्टला 8,000 मुलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे आणि 13 ऑगस्टला म्हणजे आज 9,000 मुलांचं ग्राउंड आज सकाळी 5 वाजल्यापासून आतापर्यंत सुरूच आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो वेगवेगळे विद्यार्थी सुद्धा भेटले, त्यांना सुद्धा थोडं मार्गदर्शन करता आलं. एक 15-20 मिनिटं होतं, जास्त नव्हतं, कारण मला सुद्धा महत्त्वाची कामं आहेत. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. सो विद्यार्थ्यांना शुभेच्छा पण दिलेल्या आहेत आणि काही प्रश्न पेंडिंग आहेत मुलांचे प्रश्न मेसेज, त्यांना सुद्धा वारंवार रिप्लाय देण्याचा प्रयत्न मी आता करत आहे, कारण खूप सारे मेसेज पेंडिंग आहेत. मुलींचं बघायला गेलं तर कारागृहाचं ग्राउंड 11 तारखेला जवळजवळ 8,500, 12 तारखेला 8,500, 13 तारखेला 8,500. आणि मुलींच्यासाठी अतिशय महत्त्वाची आजची अपडेट म्हणजे उद्या शेवटची संधी आहे. कारागृहवाले ज्या मुली आहेत, कारागृहवाल्या सॉरी चालकच्या ज्या मुलींचं ग्राउंड चुकलेलं आहे त्या चालकच्या मुलींचं ग्राउंड उद्या शेवटची संधी आहे. जर आज व्हिडिओ बघत असाल आत्ता तर पटकन तुमचं ग्राउंड चुकलं असेल, बॅग भरा आणि पहिला निघून पडा. उद्या काही पण करून तुम्ही ग्राउंडला पोच करा आणि ज्या ज्या मुलींचं ग्राउंड चालकचं चुकलेलं आहे त्या त्या मुलींना उद्या शेवटची संधी आहे, त्यामुळे कुणीही आळसपणा करू नका. त्याच पद्धतीनं एकंदरीत बघायला गेलं तर आत्ता क्लायमेट कशा पद्धतीनं आहे, तर पहिला जर बघितलं तर मुलांना भर पावसामध्ये ग्राउंड झाल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात मुलांचं नुकसान झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणात मुलांना मार्क कमी पडले होते. पण आत्ताचं वातावरण, आत्ताच्या घडीला पावसाची दिवसभरातनं 2 किंवा 3 सरी येऊन जातात, धोधो कोसळत नाहीये, मी सरी म्हणतोय, बारीक येतोय आणि वातावरण दमट आणि उष्ण असल्यामुळे जेवढं पडलेलं आहे तेवढं निघून जातं, जेवढं पडलेलं आहे तेवढं निघून जातं. त्यामुळे पूर्ण थोडंफार कुठं तर पाणी आहे, नसेल तर कोरडं वातावरण पूर्णपणे मुंबईला आहे, लक्षात घ्या. आणि याचा उपयोग काय, याचं मार्क कसे मिळवायचे किंवा ह्या सुद्धा कंडिशनला मुलांनी काय करायचं हे पण तुम्हाला मी आता एवढ्याच्या मधून सांगणार आहे. तर बघायला गेलं तर पूर्ण पावसामध्ये ज्या ज्या मुलांचं ग्राउंड झाले त्या मुलांना खूप सारा त्रास झालेला आहे, त्या मुलांना खूप मार्क कमी पडलेले आहेत. पण आत्ताच्या घडीला CP मुंबईचं ज्यावेळेपासून कॉन्स्टेबलचं ग्राउंड चालू झालं आहे किंवा मुलींचं कारागृहाचं ग्राउंड सुरू झालं आहे तेव्हापासून गेले 3-4 दिवस झालं पाऊस पूर्णपणे स्टॉप आहे म्हणलं तरी चालेल. पण एकान दुसरी सरी फक्त वळवाचं म्हणतोय ना आपण, असाच येतो आणि असाच निघून जातो, असं 2-3 मिनिटं पडतो आणि निघून जातोय, नाहीतर पाऊस नाही आहे. पण याचा फायदा मुलांना अशा पद्धतीने होणार आहे की जी मुलं पाठीमाग झाली होती त्या मुलांना मार्क कमी पडणार आणि ही जी मुलं आहेत ह्या मुलांना मार्क चांगले पडणार आहेत, कारण पाऊस एवढ्या प्रमाणात नाही आहे. त्यामुळे मुलांना या पावसाचं पाऊस नसलेल्याचा फायदा, या क्लायमेटचा फायदा 100% होणार आहे. पण आता पूर्ण दमट वातावरण आहे, तर जरी पावसाचा पिरियड जरी असेल लगत, म्हणजे पाठीमागं पाऊस कंटिन्यू झालेला होता तरीसुद्धा वातावरण दमट आहे, वातावरण दमट आहे, थोडंसं उष्णसुद्धा आहे. त्यामुळे येताना पाणी असेल, तुमचं इलेक्ट्रॉल पावडर असेल किंवा बाकी सगळ्या घटना असतील तुम्ही सोबत घेऊन या, जेणेकरून तुमच्या बॉडीचं टेम्परेचर आहे ते मेंटेन ठेवता आलं पाहिजे, लक्षात ठेवा. काय मुलांना माहीत नसतं कशा पद्धतीने यायचं, काय करायचं, पण आत्ताच्या घडीचं वातावरण जे आहे मुलांना मुलींना चांगले मार्क येत आहेत, 39, 40, 42, 43, 44. आणि आपले फॉर्म्युले पाडले त्यांना, आपला फॉर्म्युला जो मुलांसाठी सांगितला होता मुलींसाठी सुद्धा आम्ही ज्यावेळी 20,000 सबस्क्राईब पूर्ण झाले त्यावेळी फ्रीमध्ये काही वर्कआउट प्लॅन पण दिलेले आहेत की ग्राउंडच्या अगोदर 10 दिवस काय करायचं आहे ते सुद्धा इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी मोफत मी दिलेली होती. त्यासुद्धा मुलांचा मला रिप्लाय आला की सर तुमच्या ट्रिक्सनं मला 42 पडले, मला 43 पडले, मला 44 पडले, बस होमग्राऊंडपेक्षा 1-2 मार्क जास्त पडले आहेत मुलांना, यातच आमचं समाधान असेल, या यूट्यूबचं यातच समाधान असेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुंबईला आलेल्या विद्यार्थ्यांचं मार्क आत्ताच्या घडीला चांगले मार्क पडत आहेत. जर कंपॅरिझन केलं पाठीमागच्या दिवसांचं, 19 जुलैपासून ग्राउंड सुरू झालेलं होतं, तेव्हापासून ग्राउंड अक्षरशः वेगळ्या पद्धतीने झालेला होता आणि सरकारनं पूर्ण ह्या भरतीकडे मुंबईच्या दुर्लक्ष केलेलं आहे. कुणीही मीडियावाल्यांना सांगितलेलं आहे किंवा कोणालाही सांगितलं की बाहेर कोणत्याही पद्धतीनं बातम्या पोस्ट करायच्या नाही आहेत, फक्त आम्ही जे आहेत अशी यूट्यूबर किंवा जे तुम्हाला गायडन्स करतात ती लोकं मात्र तुमच्यापर्यंत प्रामाणिक काम करायचा प्रयत्न आम्ही करत आहोत. पण ह्या क्लायमेटचा फायदा मुलांना सुद्धा होत आहे आणि मुलींना सुद्धा होत आहे, त्यामुळे त्यांचे जे मार्क आहेत ते मार्क चांगले पडत आहेत याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे उरलेल्या मुलांचं पण असेल त्यांचं ग्राउंडसुद्धा हे अशाच पद्धतीने होणार आहे. पाऊस आता थोडा थोडा कमी व्हायला, जसं गणपती यायला चालू होते तसं पाऊस थोडा थोडासा कमी व्हायला चालतो, पण मुंबईला जरी पाऊस पडला असला तरीसुद्धा वातावरण दमट आहे, त्या पद्धतीनं तुम्ही डाएट तुमचं फ्रूट वगैरे काय असतील ते त्या पद्धतीनं आणायचं आहे, लक्षात ठेवायचं. समजलं सगळ्यांना? सो तुमचे प्रश्न होते वारंवार की सर मुलांना मार्क कसे पडलेत, तर कारागृहाच्या मुलींना कारागृहाच्या ज्या मुली आहेत त्यांनासुद्धा मार्क चांगले पडत आहेत आणि कॉन्स्टेबल मेल कॅन्डिडेट बॉईज जे आहेत त्यांनासुद्धा मार्क फिजिकलला हे 40, 38, 40, 41, 42 किंवा 36, 37 आणि ज्यांचं काहीच प्रॅक्टिस नाही आहे आणि फिटनेस नाही त्या मुलांनासुद्धा 28, 30 अशा पद्धतीने मार्क पडायला लागलेत, लक्षात ठेवा. त्यामुळं एक चांगली गोष्ट आहे. निसर्गानं तर आपल्याकडे बघितलं, गव्हर्नमेंटनं नाही बघितलं, डिपार्टमेंटनं सुद्धा नाही बघितलं, पण निसर्गानं आपल्या मुलांकडे बघितलेलं आहे. त्यामुळे वातावरण जरी उघडलेलं असलं तरीसुद्धा त्यावेळी पावसात थोडंसं गार तरी होतं, पण आता वातावरण उघडलं पण थोडं दमट वातावरण आहे, थोडंसं दमट वातावरण आहे. त्यामुळे दम लागल्यासारखा किंवा अशक्तपणा येण्याची शक्यता जोरात आहे या वातावरणात, लक्षात ठेवायचं. कारण की तुम्ही घरातनं बाहेर पडल्यापासून न खाता पिता, वॉशरूम बाथरूमची सोय नसते, त्यामुळे तुम्ही न खाता पिता येताय. तिथं पोहोचल्यानंतर भीती असते, फर्स्ट टाईम असतोय, सोय काय नाही आहे, ह्यानं हे सांगितलं त्यानं ते सांगितलं, अशा पद्धतीने भीती असतेच. त्यामुळे स्वतःची सोय स्वतः करा 100%. फक्त एक तास जाऊन अगोदर थांबा ग्राउंडला, सगळ्यांना चान्स भेटत आहे. पण मी सांगितल्या पद्धतीनं फ्रूट असतील, इलेक्ट्रॉन पावडर असेल, एनर्जी ड्रिंक वगैरे वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, फ्रूट ज्यूस असतात, अशा पद्धतीनं ज्यूस तुम्ही आतमध्ये घेऊन जायचं आहे. सोबत एखादी डेअरी मिल्कची 1-2 बाईटसुद्धा घ्या किंवा एक छोटीशी 20 रुपयाला मिळते, त्यातलं 1-2 फक्त टाका तोंडांमध्ये ग्राउंडच्या अगोदर 10-15 मिनटं आणि मग तुम्ही ग्राउंड 100% देऊ शकताय. पण स्वतःची काळजी घ्या, थोडंसं वातावरण दमट आहे पण मार्क मुलांना चांगले पडत आहेत. कारण की पाय स्लिप होणं किंवा घसरट होणं, ग्राउंडचं थोडंसं सुरुवातीच्या पिरियडमध्ये जर बघायला गेलं तर 46,000 मुलं ज्यावेळी ग्राउंडवर पळाली 7 दिवसांमध्ये, त्यावेळी ग्राउंडचं थोडीशी वाट लागलेली होती, ग्राउंड उखडलेलं गेलं होतं जरी सिंथेटिकचं असलं तरीसुद्धा. कारण की 6 mmपेक्षा कमी वापरायला सांगितलेलं शूज, काही मुलांनी 8 mmचा वापरला, कोणी 12 mmचा सुद्धा वापरला आणि एकदम ड्युरेबिलिटी होती ग्राउंडची ती सांगतोय. सिंथेटिक जरी ग्राउंड असलं तर त्याला एज असते, त्याची लाईफ असते की ते तेवढ्या वर्षीच तो सपोर्ट करू शकणार आहे ग्राउंड मुलांना मुलींना. कारण की वार्षिक स्पर्धा वगैरे आणि नॉर्मल एक काय म्हणतात महिन्याला 1000 मुलं प्रॅक्टिस केली तर केली, नसेल तर एवढं पण नाही. पण त्याच ग्राउंडवरती 7 दिवसांमध्ये 46,000 मुलं पळवलीत आणि पूर्ण ग्राउंडची वाट लागलेली होती आणि त्यामध्ये पाणी वगैरे साचून मुलांचे पाय निसटणे असेल, बाकी सगळ्या गोष्टी या पावसाळ्यामध्ये झालेल्या होत्या. तुम्हाला मी ते प्रामाणिकपणे पोस्ट केलेलं होतं. पण आत्ताच्या घडीला सगळं वाळलेलं आहे, त्यामुळे मुलांना आणि मुलींना सुद्धा कोणत्याही पद्धतीनं त्रास होत नाही. चांगली गोष्ट आहे की मुलांना निसर्गानं सुद्धा आमच्याकडे बघितलेलं आहे, त्यामुळे मुलांना चांगले मार्क पडत आहेत. त्यामुळे आताची जी मुलं आहेत ह्याच्यानंतरची, त्या मुलांना सुद्धा संधी आहे. कोणीही डिमोटिवेट होऊ नका. कोण काय तर सांगेल, कोण काय तर सांगेल, लय मोठा पाऊस आहे, ते त्यांच्यासाठी असेल, स्वतःचा स्वार्थ काहीतरी असेल त्याच्यामध्ये, असं पण होऊ शकतं. पण असं काही नाही आहे. तुम्ही बिंदास राहा, तुमच्या टाईमला सांगितल्या टाईमच्या अगोदर 1 तास पोहोचा, पहिला गेटवर थांबा, आत गेल्या गेल्या तुमचं ग्राउंड फास्ट होईल. ज्यांना ज्यांनी माझे टेक्निक वापरल्या त्या त्या मुलांना चांगले मार्क पडले, 19, 39, 40, 42 पर्यंत मार्क पडलेले आहेत. म्हणजे ज्यांना 37 होते, 38 होते, त्यांना 1-2 मार्क जास्त पडलेले आहे. आणि आत काय घेऊन जायचं, कशा पद्धतीने बिहेव करायचं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय होता पोरांचा की सर एकंदरीत ओव्हरऑल मुंबईचं वातावरण कसं आहे, तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे उष्ण आणि दमट या पद्धतीनं वातावरण आत्ताच्या घडीला आहे. थोडंसं ट्रेनमधनं वगैरे त्रास वगैरे होणार, थोडंसं विकनेस पण येणार आहे, डिहायड्रेशन पण होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं थोडंसं काहीतरी एनर्जी येईल अशा पद्धतीचं फ्रूट्स असतील किंवा तुम्ही ज्यूस असेल ओरिजिनल फ्रूटचा, कोणत्याही पद्धतीनं इंजेक्शन, गोळ्या किंवा एनर्जी ड्रिंक, मोठमोठे डबे, पावडर, प्री वर्कआउट वगैरे घेऊन जर गेलात तर मग तुम्हाला फटका बसू शकतो, लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, तुम्ही काही पण करा पण एक तास अगोदर ग्राउंडच्या पोटामध्ये काही जाता कामा नये. जास्त करून काय मुलं काय करतात, ग्राउंडच्या एक तास अगोदर होणार की नाही होणार माहीत नाही, भूक लागलेली असतात, मग खाऊन टाकतात ढीगभर, 1 लिटर पाणी, एनर्जी ड्रिंक असते, काय काय दिलेलं असते बाहेरच्या लोकांनी, हे कर तुला असं मिळणार, ते कर. ॲडव्हर्टाईजचा तर बादशाह आहे आपला महाराष्ट्र, हे घ्या ते घ्या, ह्याला असं होतं त्यांना तसं घेतंय. आपण कधी नाही सांगितलं, आपण फक्त एकच सांगू शकतो की आमच्या पण चटणीमध्ये तेवढीच ताकद आहे, आमच्या पण भाकरीमध्ये तेवढीच ताकद आहे, जेवढी महागड्या डब्यांमध्ये नसेल त्याच्यापेक्षा दुप्पट ताकद आमच्यामध्ये आहे. फक्त आमच्या पोरांना कमी पडतो तो म्हणजे आमचा आत्मविश्वास. बस आत्मविश्वास तुमच्याकडे असेल तर 100% तुम्ही ग्राउंड मारणार, 100% तुम्ही ग्राउंड मारणार. 700 मुलांनी मुंबई पोलीसला आपले जे सबस्क्रायबर आहेत त्या 700 मुलांनी विडा उचलला आहे आणि मला सांगितले की सर फायनली आम्ही वर्दीवर येणार आणि 100% तुम्हाला भेटणार. तर 700 मुलांना सुद्धा माझ्याकडून शुभेच्छा असतील. अजून सुद्धा राहिले असाल तर प्रत्येकाने लाईक ठोकून द्या, म्हणजे मला कळून येईल की किती मुलांनी आज विडा उचललाय की सर मी फायनली मुंबई पोलीसला सिलेक्ट होणार आणि मग तुमच्यासमोर येणार. बस बी मोटिवेटेड, सेल्फ मोटिवेटेड व्हा. आणि शेवटच्या 10-15 दिवसामध्ये तुमचं सगळ्या गोष्टी होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं एकंदरीत आता मुलं काय पण सांगतील, कोणते यूट्यूबवाले सांगतील परिस्थिती वेगळी आहे, असं झालंय तसं झालंय. हां, ही परिस्थिती होती, ही परिस्थिती होती सुरुवातीला, पण आता तशी परिस्थिती नाही आहे. थोडंसं राहायला खायला प्यायला त्रास होऊ शकतो, पण एवढा पावसाळ्यासारखा नाही होणार, एवढा होणार नाही आहे. ग्राउंडसुद्धा त्रास होणार नाही. एक बाहेरचा त्रास का हा सर्वसामान्य पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला होत असते. बाहेरचा त्रास म्हणजे राहायला खायला काय नाही, राहायला काय नाही, हे पाऊस असू दे किंवा नाही असू दे, त्याचा त्रास होतोच होतोय. फुटपाथवर झोपणं हे कायमस्वरूपी त्यांच्या पाचवीला पुजलेलं आहे म्हणा, ते सुद्धा हे खरं आहे. पण ग्राउंडवरती जास्त करून आता काही त्रास होणार नाही आहे. एक गुड न्यूज आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे जे अपडेट आहे ते आजचे अपडेट मी घेऊनच तुमच्यापर्यंत ही अपडेट पोच केलेली आहे. एका कोणा विद्यार्थ्यांना सांगण्यापेक्षा सगळ्या विद्यार्थ्यांना सांगितलं तर ॲट अ टाईम तेवढं सहकार्य माझ्या चॅनलकडून तुम्हाला होणार आहे. त्यामुळे आजची जी अपडेट आहे, आजची ग्राउंड जो रिपोर्ट आहे तुम्हाला मी दिला आहे. आज काही विद्यार्थ्यांना भेटलो, त्यांच्यासंग बोलणं झालं, मुलींना पण भेटलो, त्यांच्यासोबत पण बोलणं झालं, त्यांनासुद्धा 38, 37, 40, 41, 43, 44पर्यंतची मुलं मला आज प्रामाणिकपणे भेटलेले आहेत. मी असं सांगणार नाही की मला 48 पडलेले मुलं भेटले आहेत, मुद्दाम सांगणार नाही भीती घालायला की 50चे पडले आहेत, नाही, 44 लास्ट मुलं भेटलेले आहेत, त्याच्या पुढे मला विद्यार्थी भेटलेले नाहीत. आणि मी 15 मिनटं होतो फक्त, तिथून पुढे मला वेळ नव्हता, मी निघून गेलेलो आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता की सर आजचा ग्राउंड रिपोर्ट काय आहे किंवा आत्ताच्या घडीला ग्राउंड कशा पद्धतीने सुरू आहे, तर तुम्हाला ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. फक्त जाताना लास्टला अनेकदा सांगतोय, फक्त बॉडीला डिहायड्रेट होणार 100%, घाम जास्त प्रमाणात येणार आहे. तुम्ही 1 लिटर पाण्यामध्ये एक पाऊच टाका इलेक्ट्रॉ पावडरचा आणि ते मिश्रण करून तुम्ही घेऊन जायचं आहे. समजलं का? नसेल तर एनर्जी देणारे फ्रूट्स असतील वगैरे वगैरे तुम्ही खाऊ शकता, लक्षात ठेवायचं. पण पाणीसुद्धा 2 बॉटल आतमध्ये घेऊन जायचे आहेत, कारण की सकाळी 8ला घेतलेली मुलं दुपारी 2ला पण व्हायलेत, दुपारी 2ची मुलं रात्री 9ला सुद्धा व्हायलेत. मग आत गेल्यानंतर तुम्हाला माहीत आहे वॉशरूम बाथरूमची सोय कशा पद्धतीने असते, कोण कुठं पण उभा राहते, आतसुद्धा कुठली मुलं कुठं पण जातात आणि करतात, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं पोलीस भरती करणाऱ्या मुलांचा हाल हे झालेले आहेत, होत आहेत आणि होत राहणार आहेत. याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे एकंदरीत ग्राउंडचा रिपोर्ट ओरिजिनल जो आहे तो पण सांगितलेला आहे. फक्त पहिला त्रास झालेला आहे, त्याच्यापेक्षा एक 50% त्रास आता कमी झालेला आहे. त्यामुळे बी मोटिवेट व्हा, संधी आहे चांगली. ग्राउंडचा रिपोर्ट ओरिजिनल तुम्हाला दिलेला आहे. बी पॉझिटिव्ह व्हा, ग्राउंड चांगलं मारा आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमचं सुद्धा सिलेक्शन हे 100% होत राहणार आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. चॅनल नवीन असेल तर विनंती करतोय, अशाच ओरिजिनल अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.